नमस्कार मित्रांनो, आजचा विषय आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या संदर्भात माहिती देणे. मित्रांनो, जसं की आपण जाणता, परवाच महाराष्ट्र शासनाने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्यास मान्यता दिलेली आहे व तसा GR सुद्धा सुरू केलेला आहे. तर ती योजना सुरू करण्याचे महत्त्वाचे कारण म्हणजे महाराष्ट्र राज्यातील महिलांचे ॲनिमियाचे प्रमाण 50पेक्षा जास्त आहे. तसेच राज्यातील श्रमबल पाहणीनुसार पुरुषांची रोजगाराची टक्केवारी 59.10% व स्त्रियांची टक्केवारी ही 28.70% इतकी आहे. ही वस्तू लक्षात घेता महिलांचे आर्थिक व आरोग्य परिस्थितीमध्ये सुधारणा करणे आवश्यक आहे. महिलांचे आरोग्य, पोषण आणि त्यांच्या आर्थिक स्वावलंबनासाठी ही योजना सुरू करण्यात आलेली आहे. तसेच या योजनेचा उद्देश हा प्रामुख्याने राज्यातील महिला व मुलींना पुरेशा सोयीसुविधा उपलब्ध करून रोजगार निर्मितीस चालना देणे आहे. तसेच त्यांचे आर्थिक व सामाजिक पुनर्वसन करणे सुद्धा या योजनेचे उद्देश आहे. तसेच राज्यातील महिला स्वावलंबी व आत्मनिर्भर करणे हे सुद्धा त्यांचे एक उद्देश आहे. राज्यातील महिला व मुलींना सशक्तीकरणास चालना मिळणे हे सुद्धा या योजनेचे एक प्रकारचे उद्देशच आहे. आता आपण बघूया की या योजनेचे स्वरूप काय आहे. पात्रता कालावधी दरम्यान प्रत्येक पात्र महिलेच्या तिच्या स्वतःच्या आधार लिंक केलेल्या थेट लाभ हस्तांतरण सक्षम बँक खात्यात दर महिना 1500 इतकी रक्कम दिली जाईल. तसेच केंद्र व राज्य शासनाच्या अन्य वार्षिक लाभांच्या योजनेद्वारे 1500पेक्षा कमी लाभ घेत असेल तर फरकाची रक्कम या योजनेद्वारे पात्र महिलेस देण्यात येईल. तर आता बघूया या योजनेचे लाभार्थी कोण असेल. महाराष्ट्र राज्यातील 21 ते 60 या वयोगटातील विवाहित महिला, विधवा महिला, घटस्फोटित आणि निराधार महिला या योजनेच्या लाभार्थी असतील. तसेच अजून एक पॉईंट राहिला, तो म्हणजे या योजनेच्या लाभार्थींची पात्रता काय असेल. सगळ्यात पहिली पात्रता आहे, लाभार्थी महिला महाराष्ट्र राज्याची रहिवासी असणे आवश्यक आहे. तसेच राज्यातील विवाहित, विधवा, घटस्फोट, निराधार महिला. 3. किमान वयाची 21 वर्ष पूर्ण व कमाल वयाची 60 वर्ष पूर्ण होईपर्यंत. 4. सदर योजनेअंतर्गत लाभ घेण्यासाठी अर्ज करणाऱ्या लाभार्थ्याचे बँक खाते असणे आवश्यक आहे.
तसेच लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा जास्त नसावे. आता या योजनेअंतर्गत अर्ज कसा करावा व त्याची कार्यपद्धती कशी आहे हे समजून घेऊया. योजनेचे अर्ज पोर्टल, मोबाईल ॲपद्वारे, सेतू सुविधा केंद्राद्वारे ऑनलाईन भरले जाऊ शकतात. त्यासाठी पुढील प्रक्रिया विहित केलेली आहे. 1. पात्र महिलेस या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज करता येईल. 2. ज्या महिलेस ऑनलाईन अर्ज सादर करता येणार नाही, त्यासाठी अर्ज भरण्यासाठी सुविधा अंगणवाडी केंद्रात, बाल विकास प्रकल्प अधिकारी कार्यालय, नागरी ग्रामीण आदिवासी ग्रामपंचायत वॉर्ड सेतू सुविधा केंद्रे येथे उपलब्ध असतील. 3. वरील भरलेला अर्ज किंवा फॉर्म अंगणवाडी केंद्रात, बाल विकास प्रकल्प अधिकारी कार्यालय, नागरी ग्रामीण आदिवासी सेतू सुविधा केंद्रमध्ये नियुक्त कर्मचाऱ्यांच्याद्वारे ऑनलाईन प्रविष्ट केला जाईल आणि प्रत्येक यशस्वीरित्या दाखल केलेल्या अर्जासाठी यथायोग्य पोचपावती दिली जाईल. अर्ज भरण्याची संपूर्ण प्रक्रिया विनामूल्य असेल. अर्जदार महिलेने स्वतः उपरोक्त ठिकाणी उपस्थित राहणे आवश्यक असेल, जेणेकरून तिचा थेट फोटो काढता येईल आणि eKYC करता येईल. यासाठी महिलेने खालील माहिती असणे आवश्यक आहे. कुटुंब पूर्ण ओळखपत्रक, रेशन कार्ड आणि स्वतःचे आधार कार्ड आणणे महत्त्वाचे आहे. यासाठी अर्ज कधी करायचा आहे हे आता जाणून घेऊया. अर्ज प्राप्त करण्यास सुरुवात ही 1 जुलै 2024पासून सुरू होणार आहे. तसेच अर्ज करण्याचा शेवटचा दिनांक हा 15 जुलै 2024 असा असणार आहे. तात्पुरती यादी ही 16 जुलै 2024 रोजी जाहीर होईल. तसेच तात्पुरती यादीवरील तक्रार, हरकती प्राप्त करण्याचा कालावधी 16 जुलै ते 20 जुलै असेल. त्यानंतर तक्रार व हरकतींचे निराकरण करण्याचा कालावधी 21 जुलै ते 30 जुलै असेल. त्यानंतर अंतिम यादी प्रकाशन दिनांक हा 1 ऑगस्ट 2024 असेल. लाभार्थी बँकेमध्ये KYC करणे हे 10 ऑगस्ट 2024 रोजी होईल. लाभार्थी निधी हस्तांतरण हे 24 ऑगस्ट 2024 होईल. त्यानंतर प्रत्येक महिन्याच्या 15 तारखेपर्यंत आपल्या खात्यात, म्हणजेच महिलांच्या खात्यात 1500 रुपये येतील. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे आम्हाला नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.